नमस्कार, मी सौ राजश्री सुरेश देवतळे, आर्णी येथून काव्यभूषण स्पर्धेसाठी कविता सादर करते, माझी स्वलिखित. कोमेजलो तरीही उमलू पुन्हा नव्याने, कोमेजलो तरीही उमलू पुन्हा नव्याने. सूर दाटले कंठात जरी गाऊ पुन्हा नव्याने, कोमेजलो तरीही उमलू पुन्हा नव्याने. अंधार हा सारा सारून दूर आपणच, अंधार हा सारा सारून दूर आपणच, मोकळे क्षितिज करुनी प्रकाशू पुन्हा नव्याने, मोकळे क्षितिज करुनी प्रकाशू पुन्हा नव्याने. कोमेजलो तरीही उमलू पुन्हा नव्याने. चुकलो जरी पाऊल वाटा लागल्या कितीही ठेचा, चुकलो जरी पाऊल वाटा लागल्या कितीही ठेचा, सावरुनिया आपणच, सावरुनिया आपणच, आता चालू पुन्हा नव्याने. कोमेजलो तरीही उमलू पुन्हा नव्याने. झाले विसरुनिया जाऊ मागचे ते मागे ठेवू, झाले विसरुनिया जाऊ मागचे ते मागे ठेवू, समोरचा प्रवास निश्चित, समोरचा प्रवास निश्चित करूया पुन्हा नव्याने, समोरचा प्रवास निश्चित करूया पुन्हा नव्याने. कोमेजलो तरीही उमलू पुन्हा नव्याने. सूर दाटले कंठात जरी गाऊ पुन्हा नव्याने. धन्यवाद.
या कवितेचा अर्थ मी अशा रीतीने घेतला आहे की बरेचदा आपण अपयशाचा सामना करावा लागतो आपल्याला, बऱ्याच ठेचा लागतात. त्यावेळेस आपण न डगमगता पुन्हा नव्याने उभं राहण्यासाठी पुन्हा प्रयत्न करावे, या अर्थाने मी ही रचना केलेली आहे. आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.